मंडळी, आपण मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी आणि शारीरिक आरोग्यही टिकवण्यासाठी काय करायचं याच्याबद्दल गेल्या तीन एपिसोडपासून बोलतो आहोत. आजचा हा चौथा एपिसोड. या दिवशी आपण शारीरिक आरोग्याबद्दल बोलणार आहोत. म्हणजे आपल्याकडे कुठली वैद्यकीय उपकरणं आपल्या घरी असायला पाहिजे, आपल्याला कुठल्या तपासण्या साधारणपणे दर वाढदिवसाला दरवर्षी करून घ्यायला पाहिजे, तर आपलं शरीर ठणठणीत आहे हे आपल्याला कळेल. कसं आहे, एक छान ब्राझिलियन कविता सांगतो. जर सुखाची सर्व साधने असताना जर सुखाची सर्व साधने असताना शरीरच व्याधीने जर्जर असेल तर उपचारांच्या अद्ययावत सुविधेला काहीच अर्थ नाही, काहीच अर्थ नाही. हा व्हिडिओ संपूर्ण जरूर बघा.